मित्रपक्षाची गरज संपली की भाजपचं कुरघोडीचं राजकारण कसं सुरू होतं याची उदाहरणं देशभरात आहेत आणि महाराष्ट्रात सध्या हे शिंदे अनुभवतायत. सत्तेत असूनही वारंवार होणारी कोंडी आणि शिंदेंचे एक एक निर्णय रद्द करण्यासोबतच आता स्थानिक पातळीवर सुद्धा शिंदेंना भाजपकडून डिवचण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कारण युती धर्म मोडला म्हणून ज्या शहर प्रमुखाची एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षातून हकालपट्टी केली त्यालाच भाजप आपल्या पक्षात घेण्याच्या तयारीमध्ये. युती धर्मासाठी म्हणजे भाजपसाठी शिंदेंनी ज्याला हकललं त्यालाच आता भाजप आधार देत आहे आणि हे घडलंय थेट शिंदेंच्या पुत्राच्याच मतदारसंघामध्ये. नेमकं हे प्रकरण काय आहे, भाजप आपलं कुरघोडीचं राजकारण इथं कसं रुजवतंय आणि याचे परिणाम काय होणार, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. शिंदेंचे पुत्र खासदार Shrikant shinde हे कल्याण लोकसभेचं प्रतिनिधित्व करतात, म्हणजे अर्थात इथं त्यांची ताकद असणं अपेक्षित आहे. परंतु तरीही भाजपमध्ये शिंदेंवर कुरघोडीचं राजकारण इथंच सुरू झालंय. कल्याण पूर्वेत युती धर्म मोडला म्हणून एकनाथ शिंदेंनी काही महिन्यांपूर्वी ज्या महेश गायकवाडांना पक्षातून हकललं होतं तेच महेश गायकवाड हे आता भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. महेश गायकवाड हे 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी कल्याण पूर्वेत शिंदेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणून मग कार्यरत होते. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांनी युती केली आणि कल्याण पूर्वची जागा ही भाजपला सुटली. तुम्हाला कल्याण पूर्वेतील प्रचंड गाजलेलं गोळीबार प्रकरण आठवतंय का? त्याचा या सगळ्याशी मोठा संबंध आहे. झालं असं होतं की सुलभा गायकवाडांचे पती आणि तत्कालीन आमदार गणपत गायकवाडांनी महेश गायकवाडांवर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला होता. त्यामुळे गणपत गायकवाडांना तुरुंगात जावं लागलं होतं. मात्र तरी देखील भाजपनं गणपत गायकवाडांच्या पत्नी sulbha Gaikwad यांना उमेदवारी दिली. शिवाय सुलभा गायकवाडांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये 26,000 मतांनी आपला विजय मिळवला. पण भाजपने या मतदारसंघामध्ये सुलभा गायकवाडांना जी उमेदवारी दिली त्यामुळे अर्थातच महेश गायकवाड नाराज झाले आणि त्यांनी 2024च्या निवडणुकीमध्ये भाजप उमेदवार सुलभा गायकवाडांच्या विरोधामध्ये अपक्ष मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. ते अपक्ष लढले आणि त्यांनी युती धर्म मोडला आणि याच कारणामुळे भाजपसाठी आणि युती धर्मासाठी एकनाथ शिंदेंनी महेश गायकवाडांची पक्षामधून हकालपट्टी केली होती. मात्र तेच महेश गायकवाड आता हाती कमळ घेणार असल्याची चर्चा रंगली आहे. ज्या पक्षांच्या आमदारावर महेश गायकवाडांचं इतकं वैर आहे किंवा ज्या पक्षाच्या आमदाराच्या पतीवर महेश गायकवाड यांचं थेट वैर आहे, हे सगळं विसरून गायकवाड भाजपला आणि भाजप महेश गायकवाडांना का स्वीकारताय?
तर असं समजतंय की Mahesh Gaikwad जरी या विधानसभेमध्ये जिंकले नसले तरी त्यात त्यांनी आपली ताकद मात्र दाखवून दिली आणि त्यामुळेच भाजप त्यांना आपल्याकडे खेचून घेत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये Mahesh गायकवाडांचा 26,000 मतांनी पराभव झाला, मात्र त्यांनी तब्बल 55,108 मतं मिळवली. Mahesh गायकवाडांचं संघटन कौशल्य विचारात घेतलं गेलंय आणि त्यामुळे भाजप आता त्यांना आपल्या पक्षामध्ये घेणार असल्याचं बोललं जात आहे. आता जर खरंच Mahesh Gaikwad भाजपमध्ये गेले तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपला याचा निश्चितच फायदा होईल आणि भाजपच्या या कुरघोडीच्या राजकारणामुळे शिंदेंचं काय होणार ते येत्या काळात सांगेल. शिंदे यावर काय प्रतिक्रिया देतील, काय भूमिका घेतील, भाजपला यावर धरबंद ते टाकू शकतील का, लावू शकतील का, हे पाहणं येत्या काळामध्ये अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आणि जसं कल्याण पूर्वेमध्ये घडलं तसं महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये घडू शकतं. त्यामुळे भाजपचं हे कुरघोडीचं राजकारण शिंदे सहन करणार का शह देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे येत्या काळामध्ये या संदर्भातल्या आणि अशा अनेक बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचवत राहू. तुमचं याविषयीचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.